हा लग बघ लग बघ माझ्या घरायाची, गड जेजुरी जायाची. हा अग गाडी घुंगराची आली थोरल्या बाय, गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची,
थोरल्या भायाचे गाडी घुंगराचे आले थोरल्या भायात, गाडी घुंगराचे आले थोरल्या भायाचे, थोरल्या भायाचे
गाडी घुंगराची आली थोरल्या बाय, गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची, थोरल्या बायाची.
गाडी घुंगराचे आले थोरल्या भायात, गाडी घुंगराचे आले थोरल्या भायाचे.
सासू ग सासरे प्रेमा आई बाबा,
प्रेमाई बापवाने
घरामध्ये सुखी मी ग राजाची घराणी.
घरामध्ये सुखी मी घराची घराणे, घरामध्ये सुखी मी घराची घराणे.
सासू ग सासरे प्रेमा आई बाबा,
आई बापवाने
घरामध्ये सुखी मी ग राजाची घराणी.
घरामध्ये सुखी मी घराची घराणे, घरामध्ये सुखी मी घराची घराणे.
ननद माझी मोठी ग प्रेमाची, गड जेजुरी.
जोरे दयाचे हा
हे कारभारणी
अहो बोला ना कारभारी.
गर यो बोकड्या सोडला काय कारभारणी?
अहो काय म्हणते कारभारी?
तो आवाज ऐकला का मला 2-3 आटे घेऊन जाते एकटी. अगं कारभारणी, आपल्याला जायचं जेजुरीला.
हा जायचं ना.
कारभारणी काय म्हणलीस?
काय? अहो देवाला जायचं.
जेवायला?
अहो जेवायला नाही, देवाला.
जेवायला पैसे नाही बा आपल्याकडे, आपण करून मोकळे येतो.
अहो खंडी राहायला,
कुठं
खंडी राहायला.
काय म्हणली ती बाई? न खल्लाय डालायला खलबत्त्यात नेऊन कुटावं लागेल तुम्हाला.
अहो लग्न होऊन किती दिवस झाले आपलं?
कोणाचं? मी नसन तो दुसरा असन एखादा.
अहो तुम्हाला माहिती नाही का आपलं लग्न कसं झालं?
बाई मी नसन दुसरा असन, इकडं असन बाई ड्युट्या बिवट्या एखादा. तो लाल टी शर्ट वाला होता काय ना मग?
नाही बा, मला काय ओळखू येत नाही का?
नाही नाही, तो अशी पाहती ना, त्याच्यामुळे ती फॉल्टच कळत नाही. तू नेमकी माझ्याकडे पाहते का तिकडे लाल शर्ट वाल्याकडे पाहते?
नाही बाय, जाऊ चला.
हा
चला, गाडी तेवढीच आहे.
नको नको, तू जाऊ नये बाया.
नाही नाही चला.
काय झालं?
अरे तो हात लावली की मग चार्जिंगच उतरून जाते, डायरेक्ट लोदा किती. हात नको लावू, मी घाळ होतो.
नाही बाय, चला.
अरे पुरी, तू हात नको लावू बरं का मला, नाही तर मी बाबा तिला सांगा ती मला हात लावी ती.
ए काय झालं? म्हणून हात लावती रे.
बाबा, तो माझा नवरा आहे.
यो
हा,
नवरा आहे.
नवरा आहे.
भाऊ असं काय करतो या देवाने? ती बायको आहे. तुमचं लग्न कधी झालं?
बाया, तुम्हाला माहिती नाही का आमचं लग्न कसं झालं?
कधी झालं?
भादवाच्या महिन्यात.
अय
भाद्रपद महिन्यात लग्न केलं ना आता नाही म्हणतो का रे?
अरे
हा, भाद्राच्या महिन्यात लग्न झालं.
हा.
हिची काय कुत्र्याची अवलाद आहे काय ना? बाद्याच्या महिन्यात कुठे लग्न होत्या का?
भाऊ घे घे, बरं आहे आपला चॅनल.
आयला काय चॅनल दिलं भाऊ, जरा बरा द्यायचा ना मला चॅनल असा. अगं तू ये ना जेजुरीला जाऊन.
नाही नाही, जाऊ बाय जेजुरीला. चला बा, लग्न झाल्यापासून ज्ञान बाय मला
तुम्ही करते
पाय ती काय मूड मध्ये आली.
ज्ञानाकडे.
अरे तू मूड मध्ये आली पण मला मूडच येत नाही तुला पाहिलं. मा मूड अखंड निघून जातो. ते राघवलं विचार नाही तर घर राघव. आता तुला जेजुरीला नाही यायचं म्हणल्यावर थोडा चॅनल आणि घेऊ आता. जर तिला मोटरसायकल न्यावा तिला मस्त येत नाही, तिला मोठ्या गाडीत बसावा ती दारात उडती, तिला न्यावा तरी कसं. तू एकटी जाऊन आली असती, मी मागून जाईन ना.
नाही नाही बाय, दोघं जाऊ.
दोघं अवघडच झालं.
हा
दोघांना जायचं.
हा.